माणसाला कल्पनाशक्तीची देणगी लाभलेली आहे. तीच त्याला इतर प्राण्यांपासून वेगळं बनवते. कधी आपण एखादा सुंदर पक्षी उडताना पाहतो आणि मनात विचार येतो, मला पंख असते तर? या विचारातच किती स्वातंत्र्य, किती आनंद आणि स्वप्नांचा भास असतो. जर मला पंख असते तर मी आकाशात मुक्तपणे विहरलो असतो. निळ्या आकाशात ढगांमधून उडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मी रोज सकाळी उगवत्या सूर्याच्या पहिल्या किरणांबरोबर आकाशात भरारी घेतली असती. पक्ष्यांसारखं झाडाझुडपांवर विश्रांती घेत घेत नवीन ठिकाणं पाहिली असती. कुठल्याही वाहनाशिवाय, कुणाच्या परवानगीशिवाय, अगदी मुक्त, अगदी स्वतंत्र. माझे पंख मला जगभर फिरायला मदत करत. मी 3 दिवसांत उत्तर भारतातील बर्फाच्छादित पर्वत बघितले असते, तर पुढील 2 दिवसांत गोव्याच्या विसावले असते. मला जंगल, नद्या, डोंगर, समुद्र सगळं अनुभवता आलं असतं. विमान, रेल्वे किंवा बसची गरजच उरली नसती. शाळेत जाताना मला वेळेचं काहीच बंधन उरलं नसतं. रस्ता बंद, ट्रॅफिक, पावसात भिजणं, मेसापासून मी मुक्त झालो असतो. मला उंच उडून थेट शाळेच्या गच्चीवर उतरता आलं असतं. वर्गातले मित्रही माझ्या पंखांकडे बघून आश्चर्यचकित झाले असते. पंख असल्यामुळे मी मदतही करू शकलो असतो. एखाद्या अपघातग्रस्ताला दवाखान्यात पोहोचवणं, एखाद्या लहान मुलाला वाहून जाण्यापासून वाचवणं किंवा जंगलात अडकलेल्या प्राण्याला वाचवणं, मी एक खरा हिरो ठरलो असतो. संकटसमयी मदतीसाठी पोचणारा. कधी कधी मी चंद्रावर जायचाही विचार केला असता. अर्थात शास्त्रीय दृष्टिकोनातून हे शक्य नसलं तरी माझ्या कल्पनांच्या पंखांना सीमा नव्हती. आकाशात उडताना मी आकाशगंगा, तारे आणि ग्रहांचं सौंदर्य जवळून पाहिलं असतं. तारे जमीन पर नव्हे तर मी असतो. पण पंख असणं म्हणजे फक्त आनंद नाही, तर जबाबदारीसुद्धा आहे. मला उंचावरून पडण्याची भीती असती. हवामान खराब असेल तर उडणं धोकादायक झालं असतं. त्यामुळे मी पंखांची योग्य काळजी घेतली असती. गरज नसताना उडणं टाळलं असतं आणि फक्त चांगल्या हेतूसाठीच त्यांचा वापर केला असता. या पंखांमुळे मी फक्त स्वतःसाठीच नव्हे तर समाजासाठीही उपयोगी ठरलो असतो. मला पंख असते तर मी केवळ उडलो नसतो, मी जग बदलण्यासाठी झेप घेतली असती.